नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. कधी असं झालंय का, अचानक काहीतरी झणझणीत मसालेदार खायची इच्छा झाली, पण काय करावं तेच सुचलं नाही? आज मी घेऊन आले एकदम भन्नाट रेसिपी, खांडोळी. सुरुवातीला आपण परातीत बेसन घेऊ. त्यात मीठ, हळद, लाल तिखट, कोथिंबीर टाकून आवश्यकतेनुसार पाणी घालून छान घट्टसर गोळा बनवून घेऊया. आता कढईत थोडंसं तेल गरम करू. त्यात कांदा, कढीपत्ता, हळद टाकून परतून घेऊया. आपण तयार केलेली खास पेस्ट यामध्ये घातली आणि नंतर टोमॅटो प्युरी घालून परतून घेतली आहे. बघा, बघता बघता स्वयंपाकघरात काय सुगंध पसरतोय ना. आता बेसनाच्या गोळ्याची पातळ पोळी लाटून घेतली. हाताला तेल किंवा पाणी लावल्याने मसाला चांगला चिकटतो. त्या पोळीवर सारण पसरवून घेतलेलं आहे. सारणामध्ये तीळ, खसखस, खोबरं, लाल तिखट, मीठ, गरम मसाला आणि कोथिंबीर. सारण व्यवस्थित पसरल्यावर पोळीची सुरळी म्हणजेच रोल करून आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. हा पदार्थ महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे. खायला चविष्ट, दिसायला आकर्षक आणि बनवायला अगदी सोपा. महाराष्ट्रातल्या अनेक घरांमध्ये हा खास पदार्थ बनवला जातो. लग्न समारंभ असो, कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असो किंवा घरी कुटुंब एकत्र जमलं की हा पदार्थ हमखास बनवला जातोच. रोल करताना घट्ट गुंडाळा, नाहीतर शिजवताना तुकडे सुटतात. आता आपली ग्रेव्ही मस्त उकळलेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण या रोलचे केलेले तुकडे टाकणार आहोत. गॅसची आच मंद करूया आणि 7 ते 8 मिनिटं झाकण ठेवून शिजवूया. रोल शिजवल्यावर ते मऊ होतात आणि मसाल्याची चव शोषून घेतात. आता गॅस बंद करून खांडोळीवर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. गरमागरम भाकरी, पोळी किंवा भातासोबत सर्व्ह करूया. आणि बघा किती झटपट आपली खास खांडोळी रेसिपी तयार झाली आहे. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खा, प्या, मजा करा आणि नवीन रेसिपींसाठी माझ्यासोबत राहा.